लाल माणिक खडा, कन्या राशीसाठी हिरवा खडा, तुला राशीसाठी सफेद खडा, वृश्चिक राशीसाठी लाल खडा, धनु राशीसाठी पिवळा खडा, मकर राशीसाठी निळा खडा, कुंभ राशीसाठी निळा खडा, मीन राशीसाठी
केवढं आहे? नाही रे, बघायला घ्यायची नाही. मिथुन राशीसाठी
हिरवा खडा, हिरवा.
पिवळा खडा. तरी आपापल्या राशीप्रमाणे ही अंगठी घेऊन सुख समृद्धी मिळवा. ही अंगठी घातल्यानंतर सुख समृद्धी मिळते. नवग्रह सगळ्यांना माहीत आहे. नवग्रहामध्ये कुठला एखादा ग्रह बिघडल्यानंतर आपल्या नोकरी धंद्यात फायदा होत नाही. ही अंगठी घेतल्यानंतर नोकरी धंद्यात फायदा मिळेल. ही अंगठी साधू महाराज लाल बाबा शनिवार आणि मंगळवार अमावस्येच्या दिवशी शुद्ध करून बनवतो.
बायला है.
स्वतःला त्रास होणे, कुठलंही काम न होणे, होता होता काम बिघडून जाणे, हातात पैसे येतात पण ते राहत नाही, बचत होत नाही, लग्न जमत नाही, मनाला शांती लाभत नाही, घरामध्ये किरकिर, नवरा बायकोंमध्ये भांडणं, मित्रमित्रांच्यात भांडणं, कामात मन न लागणे, आळस
तेच माझं नक्षत्र बघितलेलं कसं असतं आमचं आता बघता काय पहिला बघितलेलं आता बघ. आमचं नक्षत्र, आमचं नक्षत्र का?
नक्षत्र नहीं, तुम्हारा नाव पर राशि निकलता है.
येणे, कुठलीही गोष्ट लक्षात न राहणे, नोकरीत यश न येणे, कुठल्याही नोकरीत पदवी न प्राप्त होणे, कामधंद्यांमध्ये यश न येणे.
राशि निकालने के बाद जो राशि का खड़ा आता है वो पहनना पड़ता है. तुम्हारा जन्म कुंडली मालूम है तो फिर वहाँ से भी राशि.
सहकार्य केल्याबद्दल
धंधा बिंदा नहीं बढ़ गया तो आपको किधर मिलेगा?
बाबा तुम्हारा थोड़ा रहता है तो तुम्हारा और भी बढ़ जाएगा धंधा वगैरह.
आश्रमातर्फे आपले धन्यवाद. जय हिंद.
तुम्हारा क्या रात रात लॉटरी मिलेगा?
नमस्कार बंधू भगिनींनो, ऐकणाऱ्या सर्व लोकांना नमस्कार.
तुम्हारा पड़ा हुआ 10 लाख रुपया मिलेगा? ऐसे थोड़ी होता है. राशि से ग्रो रहता है ना.
थोडं इकडं लक्ष द्या.
अभी हमको धंधा बहुत है
आम्ही पश्चिम बंगालचे सुप्रसिद्ध आश्रम ओम देवालय नवग्रह शांती
धंधा बहुत है तो और बढ़ेगा और अच्छे होंगे. जो काम से थोड़ा तकलीफ है वो आसानी से होता रहता
ये अंगूठी पहनने से।
धाम वरून आलेलो आहोत.
है. आश्रम से है ना ये काम होता है.
तर बंधूंनो, सध्याचं युग हे प्रगतीचं युग आहे, पण त्यात
ग्रह का कोई बिगड़ रहते तो काम होता है.
और वो ये मरीज वगैरह होता तो मरीज में क्या है, मरीज
आपण का मागं राहतो याचा विचार आपण कधीही करत नाही.
मरीज में कुछ नहीं, गोड़ दुखने का हम लोग एसिडिटी ठीक में रहता है,
यासाठी आपण कितीही प्रयत्न करतो तरी पण मार्ग सापडत नाही.
तो ठीक होता है, ऐसे ठीक होता है.
काम होता है. हाँ,
याकरता आम्ही आपल्यासाठी महाकालीचे स्नेहभक्त, बंगालचे प्रसिद्ध
वो अस्पताल में जाने की कुछ करने की जरूरत नहीं, अस्पताल में जाना पड़ेगा कि नहीं?
तुम्हारा लेना है
महाराज भक्त
नहीं लेना.
फिर जान दो,
शिरोमणी श्री रमाणीकांत दास यांनी आपल्या तपश्चर्याच्या जोरावर सामान्य माणसांसाठी
इसी तुम्हारा
फिर क्या video बनता है.
दिव्य शक्तीची अंगठी तयार केलेली आहे. ही अंगठी शनिवार, मंगळवार, पौर्णिमा, अमावस्या आणि तिथी नक्षत्र बघून अष्टधातू एकत्र करून स्वतः सिद्ध करून तयार केलेली आहे.
वो चैनल है, वो चैनल पे डालते हैं.
अष्टधातू जसं की तांबा, पितळ, जस्त, राख, शिशा, लोखंड, चांदी, पारा या अष्टधातू जडित राशी खड्यांची अंगठी आम्ही आणलेली आहे. ही अष्टधातू जडित अंगठी वापरल्यामुळं गॅस, आम्लपित्त, सांधेदुखी, वात, छाती दुखणे, उष्णता, स्वप्नदोष, कंबरदुखी, डोकेदुखी कमी करतात. याशिवाय नवग्रहाच्या त्रासांपासून दूर ठेवतात. नवग्रहाच्या त्रासाबद्दल आपल्याला माहिती आहेच.
क्या क्या आता है उसमें?
नवग्रहांपैकी कुठलाही ग्रह बिघडल्यावर किंवा उलटल्यावर प्रगतीच्या मार्गात बाधा येते.
वो YouTube पे डालते हैं।
जसं की स्वतःच्या चुकीमुळं स्वतःला त्रास होणे, कुठलंही काम न होणे, होता होता काम बिघडून जाणे, हातात पैसे येतात पण ते राहत नाही, बचत होत नाही, लग्न जमत नाही, मनाला शांती लाभत नाही, घरामध्ये किरकिर, नवरा बायकोंमध्ये भांडणं, मित्रमित्रांच्यात भांडणं, कामात मन न लागणे, आळस येणे, कुठलीही गोष्ट लक्षात न राहणे, नोकरीत यश न येणे, कुठल्याही
पंढरपूर की वारी कैसे चल रहा है. धंधा धंधा होगा, शांत है क्या धंधा? धंधा
अभी बारिश चालू है ना, सब भागता है इधर, लाइन लगाता है, कोई रुकता नहीं इधर.
नोकरीत पदवी न प्राप्त होणे, कामधंद्यांमध्ये यश न येणे, आपल्याला लोकांपासून त्रास होणे, वाईट नजरेपासून बचाव करणे, कुठलंही काम आधी करण्याआधी भीती वाटणे, जे काम थोड्या पैशात होत असेल त्या ठिकाणी जास्त पैसा लागणे, कोर्टातील कामं इत्यादींपासून
कल कल परसों धंधा बहुत होगा. हमारे भी उधर दो चार दुकान है उधर, दो चार दुकान हमारे भी उधर. ऊपर चाय नाश्ता का है पास एकड़ में.
कौन सा दुकान?
चाय नाश्ते का उधर 5 एकड़ में उधर.
आपली सुटका करून घ्यायची असेल तर आपल्या नावाप्रमाणे राशीच्या खड्यांची अंगठी अवश्य वापरा.
एटीएम कार्ड है, एटीएम कार्ड और चेन, नकली चेन.